बातमी पंढरपुरातून. जलद दर्शन मिळावं म्हणून टोकन दर्शन व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे. विठ्ठल दर्शनासाठी टोकनची तीन टप्प्यात चाचणी करण्यात येते. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं भाविकांना सुलभ आणि जलद दर्शन मिळावं म्हणून टोकन दर्शन व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे. टोकन दर्शन प्रणालीची तीन टप्प्यामध्ये चाचणी घेण्यात येणार आहे. पहिली चाचणी कमीत कमी गर्दीच्या दिवशी, दुसरी मध्यम गर्दीच्या दिवशी, तिसरी चाचणी महिन्याच्या एकादशी दिवशी घेण्यात येणार आहे. याबाबत टी सी एस कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
पूर्ण समिती शासनाच्या बाबतीत त्याच्या बाबतीत पूर्ण चर्चा करणार आहे, कारण शासन टोकन दर्शनाच्या बाबतीत अगदी शंभर टक्के ॲग्रेसिव्ह आहे आणि मंदिरात लवकरातल्या लवकर त्याचं स्ट्रक्चर उभा करून आणि त्यापूर्वी आपल्याला डेमो दर्शन आपण ज्या पद्धतीत म्हणतो कशा पद्धतीत करून काय काय करायचं आहे एक ट्रायल बेसिसवर असं ठरलं आहे. काही दिवस एक दोन तीन टप्प्यात आपण घ्यायचं आहे.
जी टोकन सिस्टीम आहे त्याच्यात तीन पद्धतीचं राहील. एक आहे जे ऑनलाईन कुठूनही जगात कुठूनही ऑनलाईन बुकिंग करतील. दुसरं जे आहे इथं येऊन आम्ही जे इन्फ्रास्ट्रक्चर देऊ त्यांना इथं येऊन ते येतील आणि टोकन काढतील.
ऑफलाईन
आणि तिसरं जे आहे की कुठल्याही प्रकारचं टोकन नाही, आता जी लाईन चालू आहे ती चालू राहील.
ती लाईन कायम चालू राहील. त्या दिवशी आपण बोललो सर की तिसरी लाईन चालू राहील, ते
ज्यावेळेस आम्ही ट्रायल घेणार आहोत ते ट्रायल घेताना एक कोटा आम्ही ठरवू. सुरुवातीला असा दिवस निवडू की ज्या दिवशी गर्दी कमी आहे, म्हणजे शनिवार रविवार एकादशी सोडून एक दिवस निवडू, त्या दिवशी टोक टोकन दर्शन सुरू करू.
गर्दी कमी राहील, सोमवार ते शुक्रवार.